संतप्त प्रतिक्रिया डोनाल्ड ट्रम्प यांच्या विरुद्ध आलेली दिसत आहे.
अगदी, कारण आपण बघतोय म्हणजे पाकिस्तानसारखा देश आहे, या पाकिस्तानवरती सुद्धा ट्रम्प मेहरबानी करतायत प्रथम दर्शनी तरी. दुसरीकडे चीनसोबत सुद्धा बोलणी सुरू असल्याचं कारण देत अद्याप त्यांच्यावरती शुल्क आकारलेलं नाहीये. यामागे नेमकं काय धोरण असू शकतं?
हा खरंच एक म्हणजे थट्टेचा भाग आहे, कारण पाकिस्तान आणि अमेरिका यांचा जर व्यापार बघितला तर पाकिस्तानची निर्यात ही तीन अब्ज डॉलर आहे आणि पाकिस्तानची अमेरिकेकडनं आयात ही फक्त एक अब्ज डॉलर आहे. म्हणजे पाकिस्तानच्या सोबतही अमेरिकेची तूट आहे, टक्केवारीमध्ये ती भारतापेक्षा खूप जास्त आहे. आणि कुठे तीन अब्ज डॉलरचा व्यापार पाकिस्तानचा आणि कुठे भारताचा जवळजवळ एकशे तीस अब्ज डॉलरचा व्यापार, आणि त्यामुळे याची तुलना होऊ शकत नाही. म्हणून पण भारताला खिजवायला त्यांनी पाकिस्तानवरचं आयात कर कमी केलेलं आहे आणि त्याच्यासाठी कारण त्यांनी दिलेलं आहे की व्यापाराचं नाही तर पाकिस्तानमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर तेल साठे आणि नैसर्गिक वायूचे साठे आहेत. प्रत्यक्षात ही गोष्ट अजूनपर्यंत सिद्ध झालेली नाहीये. हे तेल साठे अनेकदा समोर येत असतात आणि नंतर त्यातनं काही निघत नाही, आणि त्यामुळे मला असं वाटतं की हे भारताला खिजवायला केलेलं आहे. दुसरीकडे चीन सोबत त्यांनी केलंय ते महत्वाचं आहे, कारण अमेरिकेला चीनला रोखण्यासाठीच जे काही अमेरिका व्यूहरचना करत होती आणि भारत अमेरिका संबंध सुधारत होते त्याच्यातही कुठेतरी चीन हा अतिशय महत्वाचा हिस्सेदार आहे आणि चीन विरुद्ध त्यांनी भारतापेक्षा जास्त आयात कर लावला होता आणि अशाच प्रकारे अमेरिकेने आणि चीन यांच्यामध्ये झटापट झाली होती. पण नंतर जेव्हा चीनने अमेरिकेची दुखती नस दाबली आणि खास करून अमेरिकेच्या तंत्रज्ञान उद्योगासाठी ज्या चिप लागतात त्या चिप सेमीकंडक्टर इंडस्ट्रीसाठी ज्याला कच्चा माल म्हणून जे रेअर अर्थ मिनरल्स आहेत किंवा अन्य काही गोष्टी आहेत त्यांचा सप्लाय, त्यांचा पुरवठा बंद करण्याची धमकी दिली, तेव्हा अमेरिका सुतासारखी सरळ झाली. आणि हे थोडंसं खरं आहे की अमेरिकेला ब्लॅकमेल करता येईल अशा अनेक गोष्टी चीनकडे आहेत.
हम्म हम्म
आपण मात्र अमेरिकेशी मित्रत्वाच्या नात्याने पारदर्शकपणे काम करत राहिल्यामुळे आपण आपल्या हातात अशा काही गोष्टी ठेवल्या नाही की अमेरिकेला ब्लॅकमेल करता येईल. पण ट्रम्प यांच्या काळात कदाचित अशीच रणनीती स्वीकारणं आवश्यक आहे.
अगदी. आणि भारतासोबतच आता आपण बघतोय की ब्राझील